तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका हळदी कुंकाच्या ब्लॉगमध्ये. तर माझ्यासाठी स्पेशल बेसनचे लाडू आणले स्नेहाताईंनी, thank you. तर आज हिच्या घरी हळदी कुंकू आहे, काल हिच्या घरी होतं.
तू म्हणालीस ना मला चॉकलेट नाही मिळालं, मला सकाळी खूप म्हणायला लागलं.
काल हिच्या घरी होतं.
कॅडबरी आणली.
ते हिच्यासाठी हिने कॅडबरी आणली. हिच्यासाठी काय आणलं होतं?
हे घे, हे घे.
हिच्यासाठी बिस्किट, हा तुकडे आणले. हिच्यासाठी काहीतरी, हिच्यासाठी तुकडे आणले. कशाचे तुकडे आणले ते नाही सांगू शकत, पण आणले.
चॉकलेट, चॉकलेट, हे चॉकलेट आहे.
हा, सगळ्याला काय काय घेऊन आले. मला पण खाऊ आणलं, हिला पण आणलं.
हे बघ, हिला जास्त आले.
हे मला पण चॉकलेट.
घे ना.
Thank you.
आणि तो असा आहे, तो असा कलर आहे. तो ब्लाऊज खूप छान आहे रंगाचा. होतोय ना?
आम्ही टाईट बसलो बरं का.
अगं बाय.
काठी लावायची का पाठी वाकले एक दिवस होते.
हे लावलं ना रोज की कल्पनाची आठवण येते. कल्पना दिलेलं आहे मला.
साडी ते.
दिवा.
शांती का?
कल्पनाने दिली
साडी कुठून आणली म्हणतात?
पुण्यातून. याला हीच घातली होती.
त्या दिवशी नेसली होतीस ना
संक्रांतीला.
गोड घ्या. अरे, फोन तुम्ही नाही लावले का? ऐकायचं फोन बोलले.
2 मिनिटं थांब. नंदिनी, तू हे घेऊन ये ना बाळा. बाबा, हे येत आहे का?
गोड गोड वाटले आज. हा, संक्रांतीचा वाण गुळ, तिळगुळ तिळगुळ वाटलाय.
ढेपच वाटली अख्खी.
मी सर से विचारते.
ऐकलं, ऐकलं.
दोन वेळा दिला, ते वेगळं हे वेगळं.
अगं, मी पाणी ठेवलं होतं, घडी घडी कोण देणार म्हणून राहू दे.
कोण कोण आता?
आठवण करायची ना.
वाटलंच मला.
हम्म. आंटी, चावतंय का पण? घेतलंय खरं, चावतंय का?
हा, हे काढ, धर, काढ.
हे काय?
काढलं काढलं.
त्यांना परत काढले तोंडात.
ऊपर ही तो है, ला दे, बात कर ले. नहीं, नहीं, बात करें.
का?
आईला असं करतात का?
वास आला पाहिजे चांगला आईचा. इकडे सासू बसली रे. सासूचा वास नको का?
दोघीच नाही नाही, दोघीच एकमेकीला वास नाही लागलं पाहिजे.
नमस्कार एकदाच करेल सगळ्यांना, आहे का नाही? कारण एका हातात ताट आहे ना.
तुम्हाला अरे यांना चावतंय, ह्यांचं काय टेन्शन नाही. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
चालतेच ना. आता भाभी बसा तुम्ही.
अरे भाई, एक फोटो खींचो.
हा ना, ऐसे नहीं करने का ना.
ए, भाभीच्या टायमाला असं कर नका. हे बघा, स्पेशल व्हिडिओ चालू आहे भाभी. उद्या तुम्हाला ब्लॉग पाठवते. सुनिता ताईला घेत नाही वाटलं तर इकडे तोंड करा. आहे त्यांचा फोटो काढ नंदिनी, मी व्हिडिओ काढते.
दिखा बेटा, छान है, छान है. कल आया नहीं था.
इकडे बघा, फोटो आलाय बाई तुझा.
भाजी करते हुए आए थे. ये किसी, अरे कुछ तो बज रहा है फोन.
काढ नंदिनी. हा, झालं.
सगळा पसारा येतो घरातला ना.
हा डिश काय आहे नेमकं?
आणि असतं ना, मग आता फक्त एकदा घेऊन फोटो काढ, मग बाकीचे मग हे कर. आहे का नाही?
कसले आगाऊ आहे. काय दोन दोन ठेवले बघा.
तसेच लागू राहील.
हाँ, आंखों को सुकून देता है, सुकून.
सुकून देता वो तो अच्छी बात है.